ठाकरे यांच्या जन आशीर्वाद यात्रेचे नवी मुंबईत मोठे जंगी स्वागत करण्यासाठी शिवसेना कार्यकर्त्यांनी ऐरोली शहरात विविध ठिकाणी पोस्टर बॅनर लावले होते. सायंकाळी सातच्या सुमारास येणारे आदित्य ठाकरे यांची जन आशीर्वाद यात्रा ही रात्री दहा नंतर ऐरोली परिसरात दाखल झाल्याने बहुतांशी कार्यक्रम हे रद्द करण्यात आले. तसेच ज्येष्ठ नगरसेवक एम के मडवी यांनी आयोजित केलेल्या आदित्य ठाकरे यांच्या जन आशीर्वाद यात्रेचे स्वागत हे अनोख्या पद्धतीने करण्यात आले. या जन आशीर्वाद यात्रेमध्ये पालकमंत्री एकनाथ शिंदे, खासदार राजन विचारे, नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, विरोधी पक्षनेते विजय चौगुले, नगरसेवक चेतन नाईक, नगरसेवक करण मडवी, नगरसेविका विनया मडवी यांच्यासह शिवसेनेचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते व्यासपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी आदित्य ठाकरे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच आदित्य ठाकरे यांचे शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतात, मी मते मागायला आलो नसून तुम्ही लोकसभेला मदत केली, आभार मानत असून शिवशाही शिवशाहीचे राज्य घडवण्यासाठी तुमचे आशीर्वाद घ्यायला आलोय असे ते म्हणाले. तसेच याविषयी ज्येष्ठ नगरसेवक एम के मडवी व नगरसेविका विनय मडवी यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले.
गुरुदेव सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादामुळे आपले युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांची जनआशीर्वाद यात्रा नवी मुंबईमध्ये होती. आणि मला सांगायला आनंद होतो की नवी मुंबईच्या बेलापूर हे मतदारसंघ आहे, त्यानंतर ऐरोली मतदारसंघामध्ये आज ऐरोलीमध्ये सेक्टर पाचला त्यांच्या आज कार्यक्रमाचा समारोप झाला. आणि आज आपण बघतो की तमाम शिवसैनिक, सर्व महिला शिवसैनिक, युवक वर्ग, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व पुरुष शिवसैनिक जवळजवळ दहा वाजले त्यांनी सहा वाजेपासून त्यांची वाट बघत होती. आणि आज ते आल्यानंतर खूप आनंदाचे वातावरण होतं, कारण ते प्रत्येक ठिकाणी जन आशीर्वाद यात्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये जे घटक आहेत, महिला असू द्या, विद्यार्थी वर्ग असू द्या, शेतकरी वर्ग असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, त्यांच्या प्रॉब्लेम ऐकून ते तातडीने सॉल्व्ह करतात आणि सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. तर इथे आल्यानंतर ते एक वातावरण होतं आणि खरोखर जे आमचे महिला शिवसैनिक इथे आज होते, महिला कार्यकर्ते होते, त्यांचा मी मनापासून आभार मानतो की खूप चांगला प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. आणि आदित्य साहेबांनी पण सर्वांकडनं आशीर्वाद मागितलेला आहे, कारण त्यांनी सांगितलं की मी आज प्रत्येक ठिकाणी फिरत असताना मी कुठलाही इलेक्शनच्या प्रचारासाठी आलेलो नाही, पण लोकसभा निवडणूकमध्ये जे मतदार राजांनी खूप भरभरून आशीर्वाद प्रेम दिला त्यांच्या मी आभार मानायला आलो आहे. आणि पुढेही सर्वांनी त्यांना प्रॉमिस केले की पुढच्या येणाऱ्या निवडणूक आहे विधानसभेची आणि नवी मुंबई महानगरपालिकेची दोन हजार वीसला सर्वांनी आशीर्वाद देऊन नक्कीच आपल्या विधानसभेमध्ये, इथल्या ऐरोली विधानसभेमध्ये आणि त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये भगवा करतो.
पंचवीस वर्षे विश्वासाची शिवसेना, शिवसेना, पंचवीस वर्षे विकासाची शिवसेना.
दिशा दिशातून घुमला नाद. शिवसेना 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 एकच शिवसेना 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 एकच शिवसेना. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी.
सुख स्वप्नांना निमंत्रणे अन भवितव्याची घेण्यासाद.
शिवसेना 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 एकच शिवसेना.
विश्वासातून विकास घडवू ना आश्वासन वचन दिले,
ना आश्वासन वचन दिले.
जे सांगितले ते ते केले, आधुनिक ठाणे मग घडले. शिवसेना
दिशा दिशातून घुमला नाद. शिवसेना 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 एकच शिवसेना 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 एकच शिवसेना. शिवसेना शिवसेना
नियोजित ठाणे, विकसित ठाणे, कला क्रीडांचे हिरवाईचे हे ठाणे.
शिवसेना शिवसेना.
शिवसेना
सुखसुविधांचे हे ठाणे, प्रशस्त रस्त्यांचे ठाणे.
शहरामध्ये दहात पहिल्या पहा पोचले हे ठाणे.
शिवसेना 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 एकच शिवसेना शिवसेना शिवसेना
शिवसेना एकच शिवसेना.
पंचवीस वर्षे विश्वासाची, पंचवीस वर्षे विकासाची, पंचवीस वर्षे विश्वासाची, पंचवीस वर्षे विकासाची.
नवी स्थानके मैदाने स्मार्ट आता बनले ठाणे.
नव्या युगाची मेट्रो देखील घेऊन येऊ वेगाने. शिवसेना पंचवीस वर्षे विश्वासाची शिवसेना शिवसेना पंचवीस वर्षे विकासाची शिवसेना. दिशा दिशातून घुमला नाद. शिवसेना.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा अशीच मिळू दे विश्वासाची भक्कम साथ.
शिवसेना एकच शिवसेना शिवसेना.
पुन्हा एकदा अशीच मिळू दे विश्वासाची भक्कम साथ.
शिवसेना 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 आता शिवसेना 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 आता शिवसेना. पंचवीस वर्षे विश्वासाची, पंचवीस वर्षे विकासाची शिवसेना. दिशा दिशातून घुमला शिवसेना, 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 एकच शिवसेना, शिवसेना, शिवसेना,
शिवसेना.
एकनाथ शिंदे. ह्या ठाण्यावरती भगवा झेंडा फडकलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.